नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्याला जेवणासाठी वाढत असते तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, अहो खूप भूक लागली असेल ना तुम्हाला, मग मस्त आता पोटभर जेवण करा. अहो तुमच्यासाठी मी कोल्हापुरी ठेचा पण केलाय, तुम्हाला खूप आवडतो ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, असे म्हणून मीरा आता सत्याला ठेचा वाढत असते. तेवढ्यात आता ती पुन्हा दुसरा चमचा भरून घेते आणि सत्याच्या ताटात टाकणार. तेच निरूपा तिकडे आलेली असते. आता निरूपा लगेच मीराचा हात पकडते. तेव्हा सत्या मात्र आता निरूपाकडे बघू लागतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तो फुकटचं गिळतोय आता घरात, त्यामुळे जरा कमी वाढायचं, जास्त जेवायचं नाही आहे. जेवढं ताटात वाढलंय ना सुरुवातीला तेवढंच खायचं आणि गुपचूप निघून जायचं. सत्याला मात्र खूप वाईट वाटतं, पण मात्र धूमकेतू आता सत्याला डोळ्याने खुणवते आणि शांत बसायला सांगते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती, आधी घरात तू कमवत होता, पैसे आणत होता, पण आता तुझ्याकडे पैसेही नाही आणि त्या गाड्या पुसण्याचं काम करून काय कमवणार आहे तू? 10 रुपये 20 रुपये यात कुठे घर चालणार आहे का? त्यामुळे जेवढं दिलंय ना मुकाट्याने तेवढंच गिळायचं आणि गप निघून जायचं. तेवढ्यात पंकज तिकडे आलेला असतो. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज अरे ए, माझ्या मुलाला खूप भूक लागली असेल, एवढं काम करतोय तो, एवढे पैसे कमावतोय, या सगळ्या घराचा भार उचलतोय, त्याला पटकन जेवायला वाढावं लागेल. चल पंकज बैस आणि पोटभर जेवण करून घे. सत्याला मात्र वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो ना मम्मा, आपल्या घरात फुकट गिळणारे तोंड जरा जास्तच झाले. आता बघ ना मम्मा, आमचं तर नवीन नवीन लग्न झाले, पण आमच्या हौसा मौसा करायचं सोडून मला ना या लोकांचे पोटं भरावे लागतात, सगळे कसे टपून बसलेत आमच्यावरती. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतोय बाबड्या, अरे पहिल्यांदा तरी हा पनोती काहीतरी कमवायचा, कारण गाडी चालवायचा ना, पण आता तर गाडीसुद्धा नाही आहे आणि ती गाडी पुसण्याचं काम करतोय लायकी नसलेलं. आणि अशा कामाने कुठे पैसे मिळतात का? 10 रुपये 20 रुपये करून कुठे पैसे साचत असतात का? आणि याने कुठे घर चालणार आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा काम कुठलं बी असू दे, मेहनतीने करतात ना ते. आणि हो पहिल्यांदा जास्त कमवत होते तेव्हा हेच घर चालवत होते ना, मग आता कमवताय पण जरा कमी कमवताय ना, मग का बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तू मध्ये बोलू नका, मी त्याच्याशी बोलते ना. आणि अगं ए, तो काय बी कमवत नाही, घरात काय बी सामान आणत नाही, त्यामुळे त्याला जेवढं सुरुवातीला वाढलंय तेवढंच खाऊ द्यायचं, जास्त वाढायचं नाही हा. त्यावर लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं असल्या लोकांना फुकट गिळायची सवयच असते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई का असं वागताय, दोनही मुलं तुमचीच आहे ना, मग का त्यांच्यात भेदभाव करतायत? निदान जेवणाच्या ताटावर तरी त्यांना एवढं बोलू नका, जेवू दे त्यांना सुखाने. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, तू तर त्याच्यापेक्षा डबल पनवती आहे, त्यामुळे अजिबात तोंड उघडायचं नाही, नीट राहायचं या घरात, सांगून ठेवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, मला बोलली ते खूप झालं, पण धूमकेतूला काय बी बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, नाही बोलायचं का? पण मी बोलणार, कारण हे घर माझं आहे, या घरात या सगळ्या वस्तू आहे ना यासुद्धा माझ्या आहे, हे सगळं घरातलं सामान माझं आहे, हे जेवण बनवलं आहे ना हेही सामान माझंच आहे, त्यामुळे मी बोलणार. आणि हे फुलवाली, तुला जर या घरात राहायचं असेल ना तर गुपचूप गुमान ऐकून राहायचा. तेव्हा सत्या मात्र निरूपाकडे बघत असतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, जर एवढाच तुझ्या बायकोला त्रास होत असेल ना तर तिला म्हणावं निघ या घरातनं, लगेच निघायचं माझ्या घरातनं. पंकज मात्र आता सत्या आणि मीराकडे बघून हसत असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, जर या घरात तुला राहायचं असेल ना फुलवाली तर एका कोपऱ्यात पडून राहायचं आणि आम्ही जी कामं सांगेल ना तीच कामं करायची आणि दोघांनीही कमी गिळायचं, कमी या सांगितलं ना. सत्याला खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो तुम्ही शांत व्हा, तुम्ही घ्या बरं जेवण करून, या लोकांकडे नका लक्ष देऊ, तुम्ही माझं ऐका, शांत व्हा, राग डोक्यात घेऊ नका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वा बघ पंकज, अरे ही फुलवाली स्वतःला महाराणी समजते काय, तर म्हणे यांच्याकडे लक्ष देऊ नका, यांचं बोलणं मनावर घेऊ नका. म्हणजे आपण कोण आहोत, आपण कोण आहोत पंकज सांग ना, ही काय स्वतःला राणी समजते का इकडची? अजिबात धकून घेणार नाही हा, नाहीतर लगेच निघायचं माझ्या घरातनं. तेव्हा सत्याला मात्र खूप राग येतो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा काय चालू आहे? अगं मला बोलत होती ते ठीक होतं, पण धूमकेतूला काय बी बोलायचं नाही, सांगून ठेवतो आम्ही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, एवढा राग येतो का? अरे मग कमी गिळ, फुकटचं खातोय ना, अरे जेव्हा पैसे कमवशील ना तेव्हा मग तू जास्त खात जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई असं का बोलताय, इतक्या दिवस तर तेच घर चालवत होते ना, तेव्हा तर हा पंकजही फुकटच गिळत होता. त्यावर आता निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, तुझं तोंड आवरायचा आणि शांत बसायचं, आता माझा पंकज घर चालवतोय. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आणि मी जेव्हा फुकट खात होतो आणि हा पैसे कमवत होता तेव्हा अरे बापरे किती रुबाब करायचा माझ्यावरती, किती बोलायचं हा मला, त्यामुळे आता मी काय गुपचूप बसणार आहे का, मीही याला रोज असंच बोलणार आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, तू आणि बाबड्या मला असं बोलणार? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो. त्यावर निरूपा म्हणू लागते, माझ्या बाबड्याला काय बी म्हणायचं नाही हं? तो एवढे पैसे कमावतोय, नोकरी करतोय, त्यामुळे त्याला जेवू दे, सुखाने दोन घास खाऊ दे त्याला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे निरूपा, मग मी जेवतच नाही, तुझा हा बबड्या एवढं कमवतो, घर चालवतो ना, मग त्यालाच पोटभर जेवू दे की, पोटभर खाशील ना बबड्या, मी ठोसतो तुझ्या नरड्यात, खाशील ना तू. तेव्हा लगेच पंकज आता चुटकी वाजवत सत्याला बोट दाखवतो आणि म्हणू लागते, ए मला काय बी म्हणायचं नाही हं. आता सत्य मात्र रागाने भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता तो पंकजचं ते बोट पकडतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या, सांगितलं ना बोट दाखवून कधी बी मायकडं बोलायचं नाही हं, तुझं बोट तोडून टाकेल पुन्हा. आता निरूपा मात्र जोरजोरात ओरडत असते, ए पनोती सोड त्याला, सोड. तेव्हा लगेच आता पंकजला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा सत्या लगेच आपल्या ताटात जी संपूर्ण चपाती असते ती घेतो आणि लगेच पंकजच्या थोबाडात कोंबतो आणि म्हणू लागतो, ए भूक लागली ना, तू कमवतोय ना, मग खा, गिळ, तुला जेवढं खायचं आहे ना तेवढं खा, एवढं संपवून टाक, सगळं संपून टाक, असे म्हणून सत्या आता जोरजोरात आता पंकजच्या तोंडात तो घास कोंबत असतो. पंकजला मात्र ठसका जातो. निरूपा, मीरा आता सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्या काय ऐकायला तयार नसतो. तो जोरजोरात आता ती चपाती पंकजच्या तोंडात कोंबत असतो. तेव्हा पंकजला जोराचा खोकला येतो, ठसका लागतो. आता निरूपा पटकन पंकजला पिण्यासाठी पाणी देते आणि सत्यावरती ओरडतच म्हणू लागते, हे पनोती, माझ्या पोराच्या जीवावरती उठलायस का? अरे मारून टाकतो का त्याला? असं का वागतोय तू? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए निरूपा, आता तू पण गप्प बसायचा, नाहीतर या बबड्यासारखी तुझी बी हालत करेल. लय ऐकलं निरूपा आजपर्यंत, खूप ऐकून घेतलं, गुपचूप बसतो म्हणून तुझी ट्यावट्याव बंदच नाही, सारखं असं टोचून बोलत असते, सारखं टोचून बोलत असते. अगं हो, करतो मी गाड्या पुसण्याचं काम, काय सारखं सारखं तेच लावून धरते, हलकं काम करतो, गाड्या पुसण्याचं काम करतो. अगं आमच्यासारखे लोक गाड्या पुसतात ना निरूपा, म्हणूनच मोठमोठाली लोकं अशी त्यांच्या गाड्या चमकतात ना, म्हणून अशी तोऱ्यात फिरतात आणि ते काय टेटस वगैरे ठेवतात ना, ते आमच्यामुळे ठेवतात निरूपा. आणि एक गोष्ट विसरलीस का निरूपा? अगं तुझ्या या फुसक्या बबड्याने जेव्हा बापाचे पैसे चोरले होते, तो पळाला होता ना, तेव्हा तुझा हा बबड्या मंदिरासमोर भीक मागत होता, लक्षात आहे ना निरूपा? का विसरली एवढ्या लवकर? अगं मी तरी गाड्या पुसण्याचं काम करतो, कष्टाने मेहनतीने काहीतरी पैसे कमवतो, पण तुझा हा बबड्या हा तर देवळासमोर भीक मागायचं काम करायचा, भिकारी कुठला. निरूपाची मात्र बोलती बंद झालेली असते. तेव्हा पंकज लागतो, ए सत्या गप्प बैसा, आता मी अशी नोकरी करतोय, जॉबला आहे मी, माझ्या मागे पुढे अशी माणसं असतात. तेव्हा निरूपा मात्र लगेच म्हणू लागते, पंकज कळलं कळलं, तू कुठे जॉब करतो, किती पैसे कमवतोय ना, हे आम्हाला चांगलंच माहिती, तुला सांगण्याची गरज नाही. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए फुसक्या थोबाड बंद ठेव, असेल तू कुठे साहेब वगैरे, पण आधी तू भिकारी होता हे लक्षात ठेवा, भिकारीच आहे तू. आता मात्र निरूपा गप्प बसते. तेवढ्यात लगेच सुधाकर भाऊ तिकडे आलेले असतात. तेव्हा आता सगळेजण शांत होतात. आता मीरा आणि सत्या एकमेकांकडे बघू लागतात. निरूपाही घाबरलेली असते. अरे बापरे, आता हा सत्या काही बघतो की काय, आता तर मला बोलणे बसतात की काय, असं तिला वाटू लागतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, अरे सत्यजित, जेवणाच्या ताटावरनं का उठलाय? अरे बैस की, जेवण करून घे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, मला अजिबात भूक नाही आहे, माझं झालंय, मी येतो, तू जेवण कर पोटभर, असे म्हणून सत्या आपल्या रूममध्ये निघून जातो. त्याच्या पाठोपाठ आता मीराही रूममध्ये निघून जाते, कारण मीरालाही खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही उभे का, बसा ना, जेवण करून घ्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काही झालंय का इथे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच झालं नाही, बसा बसा, घ्या जेवण करून. आता पंकजला मात्र खूपच भीती वाटलेली असते. बरं झालं हा सत्या गेला, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. माझ्या तोंडात एवढा मोठा घास कोंबत होता. आता तो निरूपाकडे बघू लागतो. तर आता सुधाकर भाऊंना मात्र टेन्शन आलेलं असतं, नक्कीच काहीतरी घडलंय असं त्यांना वाटू लागतं. तर आता जेवण झाल्यानंतर इकडे पंकज हॉलमध्ये गरके घालत असतो, कारण आता देविकाने तशी धमकीच दिलेली असते, संध्याकाळपर्यंत पैशांची व्यवस्था नाही झाली तर पंकज मी तुला सोडून जाईल असं तिनं आता पंकजला खडसावून सांगितलेलं असतं. त्यामुळे पंकजला काय करावं, कुठून पैसे आणावे काही सुचत नसतं. तेव्हा तो आपल्या डोक्याला हात लावतो आणि मला लागतो, काय करू मी, कुठनं देविकाला पैसे देऊ, आणि जर पैसे नाही आहे म्हटलं तर देविका खूप रागवेल आणि मला सोडून गेली तर, नाही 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 असं होता कामा नये, मला काहीतरी करावं लागेल असे म्हणून तो तिथे सोफ्यावरती डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेवढ्यात लगेच आता निरूपा येते आणि आता पंकजच्या खांद्यावरती हात ठेवते. तेव्हा पंकजला वाटतं की देविकाच आली. तेव्हा तो मला लागतो, ए बेबी. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय झाले पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं मी कुठनं देऊ देविकाला पैसे, तिने माझ्याकडे पैसे मागितले, मी काय करू मम्मा, मला खूप भीती वाटते गं, देविका मला सोडून तर जाणार नाही ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे ही अक्कल तू आधी वापरायला पाहिजे होती, निदान चार पैसे तरी कमवले असते, मग पैसे आले असते तर ती सोडूनही गेली नसती ना. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, मम्मा तू पण बोल मला, मी तरी काय करणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे आधी एखादा छोटासा जॉब शोध, अरे तो पनोती बघ, त्याची गाडी गेली पण तरी हार मानायला तयार नाही, कसलं ना कसलं काम करतोयच ना. मग पंकज तू पण अशीच सुरुवात कर, अरे आधी छोटी नोकरी कर, मग त्यापासून पुढे जा, तुझा पगार वाढेल, पैसे कमव आणि मग तुझा स्वतःचा तू स्वतःच्या पायावरती बिझनेस उभा करशील, हो की नाही पंकज? तेव्हा पंकज म्हणतो, हो म्हणजे मी सगळं स्वतः माझ्याच पायावरती करू ना, तुम्ही काहीच मदत करू नका, सगळं काही कॉम्प्राईज करायचं का मी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पंकज अरे आजपर्यंत तू काहीच कमवलेलं नाही आहे हे मला माहिती आहे, आणि अशामुळे तुझ्या हातनं ही जी श्रीमंत बापाची पोरगी लागली ना मलेशियावाली, ती पण एखाद दिवस निघून जाईल. त्यामुळे काहीही कर आणि देविकाला मनव. अरे एकदा का तिला मनवलं ना की तिच्या बाबाचा नंबर घे तिच्याकडनं आणि मग आपण तिच्या बाबाला बरोबर बोलण्यात गुंतवून घेऊ. आणि मग बघ एकदा का तिचे बाबा तिच्याबरोबर गोड झाले ना की ते तुला मलेशियाला बोलावतील आणि मग एखादं हॉटेल तुझ्या नावावरती करेल. मग पंकज आपण हवं तर मलेशियालाच राहायला जाऊ, तू तिकडे जा, मी तुझ्या पाठोपाठ लगेच तिकडे येईल, म्हणजे कसं आपल्याकडे पैसाच पैसा राहील ना पंकज. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा पण देविका माझ्यावरती चिडली आता, आता काय करू मी, कसं म्हणावू तिला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे तू ते बेबी बाबू काहीतरी म्हणत असतो ना, तसं म्हणायचं, गोड गोड बोलायचं आणि बरोबर तिच्या बाबाचा नंबर तिच्याकडनं काढून घ्यायचा. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अगं मम्मा पण हे शक्य नाही आहे, देविका ऐकतच नाही आहे, तिला पैसे हवेत ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मग जाऊ दे, आता तुला सोडून जाणार आहे ना तर जाऊ दे, आधी तुला अक्कल नव्हती पैसे कमवायची, अरे चार पैसे कमवायचे, बायकोला सुखाने ठेवायचं असं तुला वाटत नाही का? असे निरूपा आता पंकजला बोलत असते. पंकज मात्र गप्प बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ पंकज, जर तुला देविकाच्या बापाचे पैसे हवे असतील ना तर तुला तिला सुखी गोड ठेवावंच लागेल, तिच्याशी नीट वागावं लागेल. तेव्हा पंकज लागतो, अगं मम्मा मी प्रयत्न करतोय गं, पण आता बघ ना माझ्या लायकीचा जॉबच कुठे मिळत नाही आहे, माझ्याकडे एवढ्या डिग्री आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्या डिग्र्यांना जरा बाजूला ठेव, अरे सारखे त्या डिग्र्या धरून बसला ना तर काही बी उपयोग होणार नाही, त्या डिग्र्या बाजूला ठेव आणि चार पैसे हातात कमावता येईल असं काहीतरी कर. अरे तो पनोती बघ कसली कामं करतोय, अरे छोट्यापासनं सुरुवात करतोय आणि पुढे तो मोठाच होणार आहे बघ. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, म्हणजे मम्मा तुला काय म्हणायचंय, मी त्या सत्यासारखं गाडी पुसण्याचं काम सुरू करू का, तिथनं सुरू करू, काय बोलतेस मम्मा? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही, जर तू नोकरी केली नाही ना तर त्या सत्यासारखीच गाड्या पुसण्याची वेळ येईल. आता मात्र पंकजला निरूपाला लगेच चित्र दिसू लागतो, अरे बापरे दोघेही गाड्या पुसत असतात, त्यांचे खूपच हाल बेकार झालेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही असं होता कामा नये पंकज, त्यामुळे आपल्याला देविकाला खुश ठेवावंच लागेल आणि लवकरात लवकर तिच्या बापाचा पैसा कसा उकळता येईल ना हे बघावंच लागेल. असे आता दोघेही बोलत असतानाच देविका आता घरी आलेली असते. त्याच वेळेस आता पंकज मात्र विचारात गुंगलेला असतो, काय करावं, कसं म्हणवावं देविकाला. तेवढ्यात देविका येते आणि म्हणू लागते, पंकज, अरे पंकज. पंकजचं मात्र लक्षच नसतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका आलीस तू? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज. तेव्हा निरूपा पंकजला हलवते आणि म्हणू लागते, बघ कोण आलंय बघ. आता मात्र देविकाला समोर बघताच पंकजला तर धक्काच बसतो, अरे बापरे आलीस देविका तू? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज रूममध्ये चल ना, मला तुझ्याशी बोलायचंय. पंकज आता पटकन लगेच देविकाकडे जातो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जा जा म्हणव तिला, गोड गोड बोल तिच्याशी जरशीक. तेव्हा लगेच आता रूममध्ये येताच पंकजला देविका म्हणू लागते, अरे पंकज झाली का व्यवस्था, काही सोय लावली का तू पैशांची? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही ना देविका, अगं मी म्हटलं ना आत्ता माझ्याकडे पैसे नाही आहे, जेव्हा माझ्याकडे पैसे येतील ना तेव्हा मी नक्की देईल तुला. तेव्हा लगेच आता देविका भडकते आणि म्हणू लागते, पंकज काय हे, तुला एक गोष्ट सांगितलेली जमत नाही. तेव्हा पंकज लागतो, देवी डार्लिंग मी तुझ्यासाठी पाणी आणू का, तू दमली असेल ना, मी थांब मी पाणी घेऊन येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, बाद झालं पंकज, विषय बदलण्याचा प्रयत्न करू नको, मला पैसे हवे होते, तू पैसे द्यायला हवे होते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, हे बघ आपल्या दोघांच्या प्रेमामध्ये पैशांना कशाला आणायचं, अगं प्रेम तर असं वाटून घेता येतं ना, थांब तू थकली असशील ना, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. असे म्हणून पंकज तिथनं निघून जातो. तेव्हा देविका म्हणू लागते, याच्याच्यानं काहीच होणार नाही, जे काही करायचं ना ते मलाच करावं लागेल. तेवढ्यात आता देविकाचं लक्ष तिच्या हातात जी अंगठी असते ना त्या अंगठीकडे जातं. तिच्या हातात सोन्याची अंगठी असते. तेव्हा देविका म्हणू लागते, आता मला यानेच काम करावं लागेल. तर आता त्यानंतर इकडे आता संध्याकाळ झालेली असते. मीराने सगळी काही आवरावर केलेली असते. तेवढ्यात आता संध्याकाळी रवी घरी आलेला असतो. कारण आता रवीने दिवसभर जॉब शोधलेला असतो, पण कुठेही त्याला जॉब मिळत नाही. ढवळीकरने तशी व्यवस्थाच केलेली असते. पण मात्र या सगळ्याचा त्रास रवीला सहन न झाल्यामुळे रवी अतिशय दारू पिऊन घरी आलेला असतो.
धड त्याला चालता येत नसतं आणि बोलता येत नसतं. आता दरवाज्यात आलेल्या रवीला बघताच मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो काय झालंय तुम्हाला? असे म्हणून ती पटकन रवीला पकडायला येणार, तेच तिला आता दारूचा वास येतो. तेव्हा लगेच मीरा तर रवीला तिथे खुर्चीवरती बसवते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी अहो काय केले तुम्ही, तुम्ही दारू पिऊन आलात? तेव्हा रव्या म्हणू लागतो, वहिनी संपलं सगळं, मला कोणीही जॉब देत नाही आहे, आता मला काही काम करता येणार नाही, सगळं काही संपलं, त्या रियाच्या बापाने सगळं संपवलं, माझं करिअर उद्ध्वस्त केलं. असं काही आता रवी बरळत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी तुम्ही ना शांत व्हा आणि आपण नंतर बोलूया या विषयावरती, प्लीज शांत व्हा बघू. हे बघा आरडाओरडा करू नका, सर्वजण झोपलेत ना, जाऊ द्या ना, बाबा येतील ना, रवी भाऊजी शांत व्हा ना. पण मात्र रवी काही शांत होण्याच्या परिस्थितीच नसतो, त्याला काही समजतच नसतं, तो अतिशय दारू प्यायलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी चला आपण रूममध्ये जाऊया, तुम्ही शांतपणे आराम करा बरं, आपण उद्या सकाळी बोलूया, चला पटकन, कोणी येण्याआधी चला ना रूममध्ये. तेव्हा रवी लागतो, नाही वहिनी मला कुठे यायचं नाही आहे, मी बरबाद झालोय गं वहिनी, अगं रिया पण गेली आणि आता नोकरी पण गेली, सगळं काही माझ्यापासून दूर जाते गं वहिनी, मी एकटा पडलोय वहिनी. असे म्हणून रवी आता रडू लागतो. त्याच वेळेस मीरा पटकन आता रवीला उठवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात हॉलमध्ये सत्या आलेला असतो. आता मात्र सत्याने रवीची अशी अवस्था बघता सत्या धावतच रव्याजवळ येतो आणि लागतो, ए रव्या अरे काय झालंय तुला? तेव्हा रवी लागतो, दादा मी कुणालाच नकोय रे, सगळे मला दूर ढकलताय, नकोय मी कुणाला, सगळे कंटाळलेत रे मला. तेव्हा लगेच आता सत्यालाही दारूचा वास येतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए रव्या अरे तू दारू प्यायलायस, थांब थांब तुला ना मी सोडणार नाही. असे म्हणून सत्या लगेच पटकन आता रव्याची कॉलर पकडतो. त्याच वेळेस रवी लगेच सत्याला मिठी मारताना लागतो, दादा दादा तू आहेस ना रे माझा, मला कोणी जवळ घेत नाही आहे रे दादा, सगळे मला दूर लोटताय, माझा जॉब गेला रे दादा, सगळे माझ्यापासून दूर जात आहेत रे, काय करू मी? असे आता तो काही बडबड करत असतो. तेव्हा सत्य लागते, ए रव्या तुझ्या ना अशा दोन कानाखाली ओढायला पाहिजे, अरे दारू कुणी प्यायला सांगितली होती तुला आणि हे असलं वळण कधी लागलं तुला? तेव्हा मीरा मला लागते, ओरडू नका ना, बाबा झोपलेत ना, त्यांनी जर रवी भाऊजींना अशा अवस्थेत बघितलं ना तर त्यांना खूप त्रास होईल, त्यामुळे प्लीज आपण रवी भाऊजींना रूममध्ये घेऊन जाऊ, त्यांना शांत करू, चला ना प्लीज. आता सत्या लगेच रव्याच्या गळ्यात हात घालतो आणि त्याला घेऊन निघणार तेच निरूपा, पंकज, देविका सर्वजण आलेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, ए रव्या काय झालंय तुला? तेव्हा आता सत्या मुद्दामून म्हणू लागतो, नाही नाही कुठे काय, ते कसं आहे ना रव्याचं डोकं दुखतंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय डोकं दुखल्यामुळे अशी अवस्था झाली का त्याची? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना ऊन खूप आहे ना, त्यामुळे जरा जास्तच डोकं दुखतंय त्याचं. तेव्हा देविका म्हणू लागते, काय ऊन? आता रात्र आहे, संध्याकाळ झालेली आहे, आता आता कुठे ऊन आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं बबडे, तू दिवसभर वनवन उन्हात भटकत होता ना, मग दिवसभराचं ऊन डोक्यावर घेतलं आणि आता आता एक खटी असं डोकं तापलंय आणि खूप डोकं दुखतंय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो रवी भाऊजी चला तुम्ही आतमध्ये, तुम्ही आराम करून घ्या, तुम्हाला बरं वाटेल, डोकं बरं होईल तुमचं. असे म्हणून सत्या आणि मीरा दोघेही आता रव्याला आतमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. कारण जर का आता निरूपा आणि पंकजला समजलं की रवी दारू पिऊन आलाय तर ते दोघे खूप तमाशा करतील आणि त्या तमाशाचा आपल्या बापालाच त्रास होईल. म्हणून सत्या आता खोटं बोलून रव्याला घेऊन चाललेला असतो. तेव्हा रव्या लगेच आता सत्या आणि मीराचा हात झटकावतो आणि मला लागते, कुठेही यायचं नाही आहे मला, मला कुठेही जायचं नाही आहे, बरबाद झालोय मी, सगळं संपलंय, सगळं संपलंय असे आता तो बडबड करू लागतो. तो झुलतही असतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, रव्या तू दारू पिऊन आलाय? आता देविकालाही धक्का बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय रव्या तू दारू प्यायलायस? अरे रव्या कितीदा सांगत होते या पनोती बरोबर संगत ठेवू नको, बघितलं याने तुला दारू पाजली. तेव्हा सत्या लागते, निरूपा उगाच काही बोलू नको, अगं मी कशाला दारू पाजेल त्याला, डोक्यावर पडल्यासारखं काही पण काय बोलते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, वायला गेलं रे माझं पोरगं, व्हायला गेलं, या पनोतीमुळे माझं पोरगं व्हायला गेलं. असे म्हणून निरूपा आता रव्याजवळ येते आणि जोरदार दिशी रव्याच्या कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, अरे दारू प्यायला कोणी सांगितलं होतं, यानेच पाजली ना तुला दारू. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये आलेले असतात. सुधाकर भाऊंनी रवीची अशी अवस्था बघताच त्यांनाही धक्काच बसतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रव्या अरे तू दारू पिऊन आलाय, अरे पण एवढी काय परिस्थिती झाली तुझी का तुला दारू प्यावी लागली? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, प्यावी लागली नाही, पाजली, या पनोतीने मुद्दामून रव्याला दारू पाजली, कारण त्याचंही वळण बिघडावं असं वाटत असेल ना. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा उगाच काही बोलू नको. त्यावर मीरा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई, अहो 7-8 महिने झाले यांनी दारूकडे बघितलं सुद्धा नाही आणि हे कशाला पाजतील रवी भाऊजींना दारू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा नीट बोलायचा, हे बघ मला काय हौस नाही आली आणि मी का पाजू रव्याला दारू, मी का त्याला असं वाईट वळण लावू, असं मी काय बी केलेलं नाही आहे. आता मात्र निरूपा उगाच सत्यावरती ओरडत असते, त्याला नको नको ते बोलत असते. पंकजही निरूपाची साथ देत असतो. आता मात्र सत्या, निरूपा आणि पंकजमध्येच वाद पेटलेले असतात. तेव्हा लगेच आता रवी जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, भांडा हवं तेवढं भांडा, माझा विचार कोणीच करू नका, मला कोणी जवळच घेत नाही, माझा कोणी विचारच करत नाही ना, सगळं काही संपलंय, माझं फॅशन होतं गं मम्मा, कुकिंग करणं हे माझं फॅशन होतं, पण ते संपून गेलं आहे, मला कुठेच जॉब मिळत नाही, त्यामुळे ना आता मी स्वतःला संपवतो. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा लगेच सत्या लागतो, हे रव्या असं काय बी बोलायचं नाही हा. आता लगेच सत्या आणि मीरा इकडे रव्याला रूममध्ये घेऊन जातात. सुधाकर भाऊंनाही खूपच टेन्शन आलेलं असतं. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रव्याला जाग आलेली असते. त्याचं डोकं मात्र खूपच जड पडलेलं असतं, कारण रात्री खूप दारू प्यायल्यामुळे आता त्याचं डोकं खूप दुखत असतं. तेव्हा मीरा पटकन आता लिंबू पाणी घेऊन आलेली असते. तेव्हा रवी मात्र आता मीरा वहिनीकडे बघतो आणि पुन्हा खाली मान घालून बसलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी हे घ्या, तुम्हाला बरं वाटेल.
भाऊजी, हे समज करण्याची काय गरज होती तुम्हाला? इथून पुढे कधी बी असं वागत जाऊ नका भाऊजी, तुमच्या अशा वागण्यामुळे ना बाबांना त्रास होतो. तेव्हा लगेच सत्या तिकडे येतो आणि आता सत्या रव्याजवळ बसतो आणि मला लागतो, रव्या इथून पुढे जर असा वागला ना तर गाठ माझ्याशी हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा त्यांना शांततेत समजावून सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं शांततेची भाषा नाही समजणार त्याला, त्याला असं खडसावूनच सांगावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी दादा माझं चुकलं, पण मी काय करणार होतो रे, मी बरबाद झालो रे दादा, मला कुठेही जॉब नाही मिळते. आणि तुला माहिती आहे दादा, अरे कुकिंग करणं माझी पॅशन आहे, कुकिंग जर केलं नाही ना तर मला नाही करमत रे, मी नाही जगू शकत त्याच्याशिवाय. हे बघ, जेव्हा मी कुकिंग करतो ना, म्हणजे जे काही स्पेशल बनवतो ना त्यातच माझं सगळं मन रमलेलं असतं रे. ते जेवण कसं होतं, त्याची टेस्ट कशी होती, त्याचं कल्चर कसं असतं, हे सगळं मी असं मन धुंदीत बनवून टाकतो रे. त्यामुळे मला तर नाही बनवलं तर नाही जमणार रे, मी नाही जगू शकत कुकिंगशिवाय. तेव्हा सत्या मला लागतो, हे बघ रव्या, अरे एवढ्या लवकर हार नसती मानायची, माणसाने संघर्ष करायला शिकलं पाहिजे ना. तेव्हा रव्या मला लागतो, नाही दादा नाही करू शकत मी संघर्ष, हे बघ मी तसा जॉब केला ना तर मला कुठेही नोकरी लागेल, मी इंटरव्ह्यू दिला तर मला कोणीही पटकन जॉबला घेईल रे, पण मला तसा जॉब नाही करायचा, कारण मला हे खूप आवडतं आहे ना, माझी पॅशन आहे रे कुकिंग करणं, त्यामुळे मला कुकिंगच करायची. पण दादा मला कोणीच जॉब देत नाही आहे रे, मी हारलो आहे दादा, सगळं काही संपलं आहे. तेव्हा सत्या मला लागतो, हे बघ रव्या, अरे माणसाने कधी हार मानायची नसते, कितीही संकट येऊ दे, माणसाने लढायला शिकलं पाहिजे, संघर्ष करायला शिकलं पाहिजे, त्यातूनच तर माणूस खूप काही काही शिकत जातं ना. त्यामुळे रव्या इथून पुढे तुझा हा सत्या दादा तुझ्यावरती कुठलंही संकट येऊ दे, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी असणार म्हणजे असणार, त्यामुळे तू टेन्शन घ्यायचं नाही रव्या, तू एकटा नाही आहे. तेव्हा रव्या मला लागतो, दादा खरंच रे मी खूप टेन्शनमध्ये आलो रे, मला काही सुचत नाही, मला माझं कुकिंग हवं आहे रे दादा. तेव्हा सत्या मला लागतो, रव्या काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, तुला मी किती वेळा समजावून सांगतोय, तुझ्या डोक्यात घुसत नाही आहे का? तेव्हा मीरा मला लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा बघू आणि तुम्ही जा आतमध्ये, मी बोलते रवी भाऊजींशी, जा बघू. आता मीरा लगेच सत्याला तिकडनं पाठवून देते आणि आता रव्याकडे बघत असते. तेव्हा रव्या मात्र रडू लागतो आणि मला लागतो, वहिनी आता माझं काही खरं नाही गं वहिनी, सगळं काही संपलं, असे म्हणून आता रवी रडत असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता देविकाने आपली अंगठी विकून 50,000ची व्यवस्था तर केलेली असते. तिने आता एका गार्डनमध्ये त्या मॅनेजरला भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. त्याच गार्डनमध्ये आता पंकज बसायला आलेला असतो. आता मात्र देविका पैसे मोजून त्या मॅनेजरच्या हातात देते आणि म्हणू लागते, झालं ना तुझं काम, घे मोजून आणि आता पुन्हा मला त्रास द्यायला येऊ नको. तेवढ्यात आता पंकजचा रुमाल खाली पडतो, म्हणून आता तो रुमाल घेण्यासाठी वागतो. त्याच वेळेस आता देविका त्याला त्या मॅनेजरबरोबर दिसते. तेव्हा लगेच पंकजला तर धक्काच बसतो, देविका देविका या माणसाला का पैसे दे? आता मात्र देविकाचं काहीतरी गुपित आहे हे पंकजच्या समोर कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे सत्या आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू काय बी करून रव्याला रोज दारूची तल्लप लागेल असं होऊ द्यायचं नाही आहे, आपल्याला त्याला सावरावं लागेल, समजून घ्यावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ, रवी भाऊजी अगदी समजूतदार आहे, ते नाही असं वागणार रोज रोज, एका दिवस चुकून झालंय त्यांच्याकडनं, पण ते रोज दारू नाही पिणार, ते समजूतदार माणसं आहात, ते असं नाही वागत ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं आहे धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला असं म्हणायचं आहे रवी भाऊजी समजूतदार आहे, ते असं नाही वागणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे तुला म्हणायचं आहे धूमकेतू मी समजूतदार नाही आहे आणि म्हणून मी दारू पित होतो का? तेव्हा लगेच आता मीरा मात्र सत्याकडे बघून हसू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.